महत्त्व काय असं जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसतं की देवगिरीचे यादव हे जे एक साम्राज्य होतं संत ज्ञानेश्वर किंवा संत नामदेव यांच्या काळात, त्यानंतर साडेतीनशे वर्षांनी इथे महाराष्ट्र भूमीमध्ये एक स्वराज्य निर्माण झालं. म्हणजे मधल्या काळात काही परकीय सत्ता इथे आलेल्या होत्या, पण साडेतीनशे वर्षानंतर आपल्याला दिसतं की इथे एक सार्वभौम म्हणजे दुसऱ्या कुठल्याही राजा किंवा सरदार किंवा सुलतानाच्या अंकित नसलेलं एक सार्वभौम स्वतंत्र स्वराज्य इथे स्थापन झालेलं दिसतं सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी. तर आता हा जो विधिवत राज्याभिषेक झाला याच्यामध्ये काय सार्वभौम म्हणजे नक्की काय झालं, तर शिवरायांची या मराठा साम्राज्याची स्वतःची नाणी नवीन निर्माण केली गेली, एक नवीन कालगणना निर्माण केली गेली ज्याला आपण राज्याभिषेक शक असं म्हणतो, आणि एक संपूर्णपणे नवीन अशी राज्यव्यवस्था निर्माण केली गेली. त्याचे त्यात काही गोष्टी आधीच्या काळापासून आलेल्या घेतलेल्या होत्या, काही गोष्टी त्याच्यामध्ये नवीन ॲड केलेल्या आपल्याला दिसतात. तर त्यामध्ये आता जसं की एक म्हणजे अष्टप्रधान मंडळ एक शिवरायांनी स्थापन केलं. तर आठ प्रधानांचं एक मंडळ असं होतं, त्यामध्ये प्रत्येक मंत्र्याला एक एक डिपार्टमेंट म्हणू शकतो किंवा एक एक हुद्दा दिलेला होता आणि त्याप्रमाणे एक एक जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली होती. त्याला आपण एक म्हणू शकतो अष्टप्रधान मंडळ ही एक महत्त्वाची गोष्ट.